धारणी तालुक्यात जाहीर केलेले लोडशेडिंग बंद करा, राजवीर जनहित संघटनाची मागणी. सहाय्यक अभियंता विद्युत विभाग महावितरण धारणी यांनी निवेदन. धारणी तालुक्यात जाहीर केलेले लोडशेडिंग या समस्याबाबत राजवीर जनहित संघटनाकडे तक्रारीच्या प्राप्त झाले होते. धारणी शहर तालुक्यात विद्युत विभागातर्फे वारंवार अघोषित लोडशेडिंग केले जात असून त्यामुळे जनता व व्यावसायिकांनी मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या मागणीसाठी आज सहा ऑगस्ट मंगळवार रोजी दुपारी एक वाजता राजवीर जनहित संघटनेच्या वतीने सहाय्यक अभियंता विद्युत विभाग महावितरण धारणी यांनी निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात मागणी करण्यात आली आहे की वीज विभागाने लोडशेडिंग तात्काळ बंद करावे, अन्यथा राजवीर जनहित संघटना तीव्र आंदोलन करेल. जनतेच्या हितासाठी आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी विभागावर घेतली जाईल आणि लोडशेडिंग करून शहरातील जनतेवर अन्याय करणाऱ्या विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल, असे यावेळी शौकत उल्ला राजवीर जनहित संघटनाची शहर अध्यक्ष धारणी शहर तालुका व गफ्फार कुरेशी राजवीर जनहित संघटनाची सचिव धारणी शहर तालुका यांनी दिली आहे.